अडीच वर्षे ते राज्याचे अर्थमंत्री होते, म्हणजे राज्याच्या एकूण अर्थव्यवस्थेची खडानखडा त्यांना माहिती होती. मग असं असताना महायुतीनं जेव्हा जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्या जाहीरनाम्यामध्ये महायुतीचं सरकार आल्याबरोबर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार अशा प्रकारचं आश्वासन का दिलं आणि त्यावेळी अजितदादांनी का आक्षेप घेतला नाही? त्याचबरोबर केंद्र सरकार जो काही शेतीमालाला हमीभाव जाहीर करल त्याला वीस टक्के अनुदान आम्ही वरती देऊ अशी घोषणा का केली? तुम्हाला राज्याची स्थिती माहिती नव्हती? याचाच अर्थ असा आहे, आज जे काय अजितदादांची भाषा आहे ती भाषा बघता शेतकऱ्यांना गंडवायचं हे आधीच ठरवलेलं होतं, ठरलेलंच होतं. शेतकऱ्याला गंडवायचं, त्याची मतं घ्यायची. आणि आज ते सांगतायत की तीन वर्ष तरी आता कर्जमाफी शक्य नाही. म्हणजे तीन वर्षानंतर म्हणजे अठ्ठावीसच्या शेवटी किंवा एकोणतीसच्या सुरुवातीला घोषणा करायची, त्याची अंमलबजावणी होईपर्यंत निवडणुका येतात आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांना गाजर दाखवायचं, आमिष दाखवायचं, त्यांची मतं घ्यायची. हे धंदे आता बंद करा. राज्याची स्थिती वाईट होती हे तुम्हाला माहिती होतं, तर तुमच्या लाडक्या कारखानदारांना कर्जाच्या हम थकहमी द्यायला सरकार पुढे का आलं? दोन हजार वीस नंतर कुठल्याही साखर कारखान्याला किंवा सूतगिरणीला सरकारनं थकामी द्यायचं नाही हे ठरलेलं असताना हा नियम का पायदळी तुडवला गेला? एकदा अजितदादांनी अनेक धाडस करावं, ते बेधडक आहेत असं म्हणतात, खरोखरच त्यांनी हिंमत दाखवावीच. त्यांच्या काकापासून आजपर्यंत जेवढे म्हणून सरकार झाले आणि मुख्यमंत्री झाले त्या काळामध्ये राज्यातल्या सहकारी साखर कारखान्यांना आणि सूतगिरणींना सरकारनं थकामी दिली, त्यातली किती कर्ज एनसीडीसीला परत गेली आणि किती कर्ज सरकारला भरावी लागली याची एकदा श्वेतपत्रिका काढा आणि मग या पांढऱ्या कपड्यातल्या दरोडेखोरांनी राज्याची तिजोरी कशी लुटली हे साऱ्या जनतेला समजेल. तुम्हाला तिजोरी लुटायची असते त्यावेळी राज्याची स्थितीचा तुम्हाला चिंता पडत नाही. तुम्हाला विमानतळापासून जिल्हाधिकारी कार्यालयात याला फक्त सतरा मिनिटं लागली, तेवढ्यात गाडीचा एसी बंद पडला हे सहन झालं नाही. जिल्हाधिकाऱ्यांना खवळून तुम्ही लगेच नवीन गाडी घ्यायला लावला. तुम्ही काय अत्यवस्थ होत नव्हता, पण राज्यातला शेतकरी आज अत्यवस्थ आहे, मरायला लागलाय. दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत आणि त्याच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी तुम्ही एकोणतीस तारखेला सांगताय, अठ्ठावीस तारखेला सांगताय की एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा. लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. आणि म्हणून ही गंडवागंडवी आम्ही चालून देणार नाही, याचा निश्चितच त्याची किंमत त्यांना चुकवावी.
म्हणले तुम्ही आता सहा महिन्यानंतर तुम्हाला कायम केल्यावर दिवाळीनंतर लग्न करू. म्हणजे आता ह्यांना जर काढून टाकलं तर ह्यांचे लग्न सुद्धा कॅन्सल होणार, मोडणार, अशी भयावह परिस्थिती आहे. म्हणून शेट्टी साहेब, आमचं तुम्हाला प्रार्थना, तुम्ही अं, अडलेल्या नडलेल्या पिचलेल्या लोकांची भाषा ओळखता आणि ह्या लोकांची भाषा ओळखा आणि आम्हाला सहकार्य करा अशी विनंती करतो. आणि आम्हाला पण दोन शब्द जरा दिलासा देणारे मार्गदर्शन करा विनंती.
हॅलो,
इथंच पडलं.
मुख्यमंत्री साहेब, आज गेल्या दहा दिवसापासून तुम्ही मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी योजना अर्थात लाडका भाऊ या योजनेला केवळ मुदतवाढ नको तर त्यांना कायमस्वरूपी रोजगार द्या या मागणीसाठी इथं बसलेला आहात. खरं तर हळूहळू आता या महाराष्ट्रातल्या जनतेच्या लक्षात यायला लागलेलं आहे की निवडणुकीच्या आधी सहा महिने जे जे काही निर्णय घेतलेले होते ते निर्णय म्हणजे एक प्रकारे घोर अशी फसवणूक होती. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेनं यांना जो काही कर कर दिलेला आहे त्या कराच्या पैशातून मतदारांना लुबाडण्यासाठी दिलेली लाच होती असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि निवडणूक झाली, आपण सारी भो भोळी बाबडी माणसं, लाडक्या भावाला रोजगार मिळाला, लाडक्या बहिणीला पैसे यायला लागले आणि कुणाला काय यायला लागलं आणि म्हणून भरभरून यांना मतं दिली. माफक अपेक्षा होती की त्यांनी जे काही योजना सुरू झाल्या त्या कंटिन्यू करतील. निवडून आले तेच, सत्तेत आले तेच, पण त्यांनी सोयीस्कर विसरलं. बहिणीलाही विसरलं, भावालाही विसरलं, अंगणवाडी सेविकेला विसरलं, पोलीस पाटलाला विसरलं, कोतवालाला विसरलं, कुणाकुणाला वाढवून दिलं होतं बघा, आठवून बघा जरा. त्या सगळ्याला ते विसरून गेले. म्हणजे एक प्रकारचा हा विश्वासघातच आहे, महाराष्ट्रातल्या जनतेशी केलेला विश्वासघात. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही बघताय की आता हा शक्तीपीठ महामार्ग विरोधी जे आंदोलन चालू आहे, म्हणजे अशासारखे प्रकल्प, महागडे प्रकल्प, एका बाजूला तुम्ही काही मागायला लागला तर मला वाटतं कालच कुठेतरी रामदास कदम म्हटले, अरे सगळी नाटकं करता येतात पण पैशाची नाटकं करता येत नाही, पैसे नाहीत. अरे पैसे नाहीत तर साल्या हो या योजना आणल्याच कशाला, राबवल्याच कशाला?
आश्वासन दिलं काय नाही.
आणि मग एका बाजूला पैसे नाहीत म्हणायचं, मग शहाऐंशी हजार कोटीचे प्रकल्प कशाला लादायचे जनतेवर? त्याला पैसा आहे तुमच्याकडे. शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ मागला, कुणी मोर्चा काढला होता काय आम्हाला रस्ता करा म्हणून? कुठल्या भाविकांना रस्ता उपोषण केलं होतं का? आज गरज नसताना शहाऐंशी हजार कोटीचा रस्ता तयार करून सत्तावीस हजार शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावून घ्यायच्या आणि त्यातून किमान पन्नास हजार कोटी रुपयाचा ढपला पाडायचा, आणि दुसऱ्या बाजूला ते खेड्यापाड्यातली आपली बेरोजगारांची शेत, छोटा शेतकरी, शेतमजूर, सामान्य माणसं यांची पोरं जे काही या मोठ्या आशेनं या प्रशिक्षणार्थी योजनेमध्ये सहभाग घेऊन काही ना काही ते हातपाय हलवायचा प्रयत्न करत होते, त्यांना वाऱ्यावर सोडायचं ही शासनाची भूमिका योग्य नाही आहे. तो म्हणून तुमच्या लढ्याला माझा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी पक्षाचा शंभर टक्के पाठिंबा आहे.
शाबास सर.
या लढ्याला आम्ही पूर्णपणे तुमच्या बरोबर आहोत. आणि इथं मी काल तुमचं बघितलं तर मला इथं येता येत नव्हतं, कारण पोलिसांनी मला अटक केलेली होती. जरी झाडाखाली बसलो असलो तरी सुद्धा पोलिसांच्या ताब्यात होतो. मी त्यांना विनंती केली की मला काही ठिकाणी भेट द्यायची आहे, नाही म्हटले तुम्ही आमच्या ताब्यात आहे, तुम्हाला जाता ना. रात्री आठ वाजता मला सोडलं, त्यामुळं काल तुमच्याकडं येता आलं नाही. काल सुद्धा मी त्यांना सांगितलं, काल मला का अटक केली ती विधान भवनाच्या गेटवर हरभरा, तूर, मा कांदा, कापूस फेकला. मी त्यांना काल सांगितलंय, आज मी कापूस फेकलाय, एक दिवस दगड फेकल्याशिवाय सोडणार नाही. तेवढी रग आमच्यामध्ये आहे. मला वाटतंय की हे जर तुम्हाला तुमचं ऐकत नसतील, तुमच्याकडे लक्ष देत नसतील, तर ही बांडगुळं गावात येतील कधीतरी, त्यांना तुडवून आणणार, त्याशिवाय ही सुधारणार नाही. आणि तेवढे लाडके भाऊ गावात आहेत. हा, अरे तरुण आहे तुम्ही, तरुण आहे, सगळे गोळा होऊन या एका एकाला तुडवून आणणार, त्याशिवाय हे वटणीवर यायचे नाहीत. खोटं आश्वासन दिल्यावर, फसवल्यावर काय होतंय, त्याचे परिणाम काय होतात हे त्यांना कळालं पाहिजे. आपल्याला अशा पद्धतीनं गेल्याशिवाय न्याय मिळणार नाही, लक्षात ठेवा. आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही तुमच्यावर शंभर टक्के आहोत, एवढी तुम्हाला खात्री देतो. चला येऊ.